हजारो वर्षांचा इतिहास, देवळांची भव्यता आणि निसर्गाचे अप्रतिम रूप असलेले असे एक प्लेस म्हणजे कर्नाटक राज्यातील विजयनगर जिल्ह्यातील हंपी. हे तुंगभद्रा नदीच्या काठावर वसलेले एक प्राचीन शहर आहे. हे शहर एकेकाळी विजयनगर साम्राज्याची राजधानी होते आणि आजही त्याचे वैभवशाली अवशेष आपल्याला त्या काळाची साक्ष देतात. युनेस्कोने हम्पीला जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली आहे. येथे सोळाशेहून अधिक मंदिरे, राजवाडे, मंडप, तलाव आणि शिल्पकला असलेली स्मारके आहेत. हे शहर म्हणजे एक ओपन एअर म्युझियमच आहे, जिथे दगडच दगड पाहायला मिळतात आणि प्रत्येक दगड काहीतरी सांगतो. चला तर let's explore Hampi आणि पाहूया हम्पीच्या दगडांमध्ये दडलेली कहाणी. दिवसाची सुरुवात आपण विरूपाक्ष मंदिराच्या दर्शनाने करूया. विरूपाक्ष मंदिर हे हम्पीमधील सर्वात प्राचीन आणि महत्त्वाचे मंदिर आहे. हे मंदिर भगवान शिवाच्या विरूपाक्ष रूपाला समर्पित आहे आणि हम्पीच्या ऐतिहासिक वारशाचा एक अमूल्य भाग मानले जाते. मंदिराची निर्मिती सातव्या शतकात झाली असून विजयनगर साम्राज्याच्या काळात याचा विस्तार झाला. असे हे मंदिर द्राविड शैलीत बांधलेले असून त्यात गर्भगृह, सभामंडप, प्रवेशद्वार आणि अनेक लहान देवळांचा समावेश आहे. मुख्य प्रवेशद्वार उंच आणि भव्य असून त्यावर पौराणिक कथा, देवता आणि प्राणी यांची कोरीव शिल्पे आहेत. मंदिराच्या छतावर चौदाव्या आणि सोळाव्या शतकातील चित्रकला आढळते. विरूपाक्ष मंदिर हे आजही कार्यरत मंदिर आहे आणि इथे नियमित पूजा अर्चा केली जाते.
असे हे प्रवेशद्वार सूर्योदयाच्या वेळी पडलेल्या सूर्याच्या किरणांनी खूपच सुंदर दिसते. अजून एक महत्त्वाचे म्हणजे मंदिरात लक्ष्मी नावाची एक सुंदर आणि शांत स्वभावाची हत्ती आहे, जी तिच्या सोंडेने डोक्यावर हलकेच स्पर्श करून आशीर्वाद देते. हा अनुभव अत्यंत भावनिक आणि आध्यात्मिक असतो. लक्ष्मी ही भक्तांच्या श्रद्धेचा आणि मंदिराच्या सांस्कृतिक वारशाचा एक जिवंत प्रतीक आहे. सासिवेकालू गणेशा हे हम्पीच्या मुख्य परिसरात विरूपाक्ष मंदिराच्या जवळ स्थित आहे. हे शिल्प एका उघड्या मंडपात ठेवलेले आहे आणि पर्यटकांसाठी खुले आहे. हे गणेशाचे शिल्प एकाच मोठ्या दगडातून कोरलेले आहे आणि त्याची उंची सुमारे आठ फूट आहे. असे हे गणेशाचे शिल्प चार हातांनी दर्शविले गेले आहे. एका हातात गोड मोदक, दुसऱ्या हातात पाश, तिसऱ्यात अंकुश आणि चौथ्या हातात तुटलेली सोंड. या शिल्पाच्या जवळील शिलालेखानुसार हे शिल्प पंधराशे सहामध्ये चंद्रगिरी येथील एका व्यापाऱ्याने विजयनगर सम्राट नरसिंह यांच्या स्मरणार्थ बांधलेले आहे. कडालेकालू गणेशा. सासिवेकालू गणेशाच्या उत्तरेला कडलेकालू गणेशा आहे आणि हे शिल्प हेमकुटा टेकडीच्या उतारावर स्थित आहे. गणेशाची मूर्ती एकाच मोठ्या दगडातून कोरलेली आहे आणि याची उंची सुमारे पंधरा फूट आहे आणि हे दक्षिण भारतातील सर्वात मोठ्या गणेश मूर्तींपैकी एक मानले जाते. मूर्तीच्या पोटाचा आकार कडले म्हणजे हरभरा यासारखा दिसतो, म्हणून याला कडलेकालू गणेशा असे नाव मिळाले. मूर्तीभोवती एक मंडप बांधलेले आहे, ज्यात विजयनगर शैलीतील उंच आणि सडपातळ खांब आहेत. हे खांब पुराणातील कथा आणि पौराणिक पात्रांनी सुशोभित केलेले आहेत. मंदिराच्या मंडपातून हंपी बाजार आणि मातंगा टेकडीचे सुंदर दृश्य दिसते. हेमकुटा टेकडी हे अगदी हम्पीच्या मध्यभागी आहे. विरूपाक्ष मंदिराच्या बाजूने किंवा कडलेकालू गणेशाच्या बाजूने टेकडीवर जाता येते.
टेकडीवर जाण्यासाठी छोटासा चढ आहे आणि वर गेल्यावर सपाट पठारासारखी जागा आहे. हेमकुटा टेकडीवर नवव्या ते चौदाव्या शतकातील अनेक मंदिरे आणि स्मारके आहेत. बहुतेक मंदिरे भगवान शिवाला समर्पित आहेत. असे मानले जाते की याच ठिकाणी भगवान शिव आणि देवी पंपा म्हणजेच पार्वती देवी यांचा विवाह निश्चित झाला होता. त्यावेळी या टेकडीवर सोन्याचा वर्षाव झाला होता, म्हणूनच हिला हेमकुटा म्हणजेच सोन्याचा डोंगर असे नाव मिळाले. टेकडीवर अनेक मंडप आणि प्रवेशद्वार आहेत. काही मंदिरे विजयनगर साम्राज्याच्या पूर्वीच्या काळातील आहेत. आजही येथे शिल्पकलेचे अवशेष आणि दगडी भिंतींचे अवशेष पाहायला मिळतात. हेमकुटा टेकडीवरून हम्पीच्या स्मारकांचे खूप छान असे दृश्य दिसते. तसेच विरूपाक्ष टेम्पलचेही छान असे दृश्य इथून दिसते. सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. श्रीकृष्ण मंदिर हे विजयनगर साम्राज्याच्या वैभवशाली इतिहासाचे प्रतीक आहे. मंदिराची स्थापना इसवी सन पंधराशे तेरामध्ये राजा कृष्णदेवराय यांनी केली. त्यांनी उदयगिरीवर विजय मिळवल्यानंतर त्या विजयाच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधले असे मानले जाते. हे मंदिर बालकृष्णाच्या स्वरूपाला समर्पित आहे, जे फार कमी ठिकाणी पाहायला मिळते. मंदिराच्या प्रवेशद्वारावर आणि खांबांवर सुंदर कोरीव काम आहे. मंदिराच्या सभामंडपात धार्मिक कथा, युद्ध आणि नृत्यदृश्ये असे खूप सारे प्रसंग कोरलेले आहेत. आज मंदिर जरी पूजेसाठी वापरले जात नसले तरी ते भारतीय पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आहे. मंदिराची रचना, कोरीवकाम आणि ऐतिहासिक महत्त्व यामुळे ते हम्पीच्या प्रमुख आकर्षणांपैकी एक आहे.
पुष्करणी श्रीकृष्ण मंदिराच्या समोरच ही पुष्करणी पाहायला मिळते. पुष्करणी म्हणजे मंदिराच्या परिसरातील पायऱ्यांची पाण्याची टाकी, जी धार्मिक विधींसाठी वापरली जात असे आणि आजही हम्पीच्या ऐतिहासिक वारशाचा महत्त्वाचा भाग आहे. हम्पीतील पुष्करणी या प्राचीन जलतरण टाक्या आहेत, ज्या मुख्यतः मंदिराच्या शेजारी बांधल्या गेल्या होत्या. या टाक्यांचा उपयोग धार्मिक स्नान, पूजा अर्चा आणि उत्सवांमध्ये केला जात असे. विजयनगर साम्राज्याच्या काळात या टाक्यांना अत्यंत महत्त्व होते. लक्ष्मी नरसिंहा मंदिर हे हम्पीमधील एक अत्यंत प्रभावी आणि ऐतिहासिक शिल्प आहे, जे भगवान विष्णूच्या नरसिंह अवताराचे दर्शन घडवते. येथील ही मूर्ती एकाच मोठ्या दगडातून कोरलेली आहे आणि याची उंची सुमारे बावीस फूट असून हे हम्पीमधील सर्वात मोठे शिल्प आहे. येथे भगवान नरसिंह योगासनात बसलेले, त्यांच्या मागे शेषनागाचे फणे आहे आणि मूर्तीचे डोळे मोठे आणि चेहरा उग्र असल्यामुळे याला उग्र नरसिंह असेही म्हणतात. बदवेलिंगा टेम्पल हे भव्य शिवलिंगासाठी प्रसिद्ध आहे आणि हे मंदिर लक्ष्मी नरसिंह मंदिराच्या अगदी बाजूलाच आहे. मंदिरात असलेले शिवलिंग एकाच काळ्या दगडातून कोरलेले आहे आणि याची उंची सुमारे दहा फूट असून हे हम्पीमधील सर्वात मोठे एकाश्म शिवलिंग आहे. शिवलिंगावर तीन डोळ्यांचे रेखाटलेली चिन्ह आहेत, जी भगवान शिवाचे तीन डोळे दर्शवतात. असे हे शिवलिंग पाण्यात अर्धवट बुडालेले आहे. बदवेलिंग हे नाव दोन शब्दांपासून बनलेले आहे. बदवा म्हणजे गरीब आणि लिंग म्हणजे भगवान शिव. हंपी बाजार हे विरूपाक्ष मंदिराच्या समोर सुमारे एक किलोमीटर लांब पसरलेले आहे. हे केवळ खरेदी विक्रीचे ठिकाण नसून ते विजयनगर साम्राज्याच्या वैभवाचे प्रतीक होते. येथे हिरे, मोती, रेशीम वस्त्र, घोडे आणि मसाल्यांचे व्यापार होत असत. आज हंपी बाजार पुरातत्वीय अवशेष म्हणून ओळखला जातो. येथे आपल्याला प्राचीन दगडी रचना, खांब आणि मंदिरांचे अवशेष पाहायला मिळतात. नंदी ही मूर्ती हंपी बाजाराच्या जवळच मातंगा हिलच्या पायथ्याशी स्थित आहे. ही नंदी मूर्ती एकाच मोठ्या खडकातून कोरलेली आहे. मूर्तीचा आकार भव्य असून ती बसलेल्या स्थितीत आहे. मूर्तीच्या भोवती शिल्पकलेचे सुंदर काम आणि दगडी चौथरा पाहायला मिळतो.
Matanga Hill हे हम्पीमधील सर्वात उंच ठिकाण आहे, ज्यामुळे येथून संपूर्ण शहराचे विहंगम दृश्य दिसते. सूर्योदय आणि सूर्यास्त दोन्हीसाठी हे खूप छान प्लेस आहे. येथून विरूपाक्ष मंदिर, तुंगभद्रा नदी आणि प्राचीन अवशेष अगदी स्पष्टपणे दिसतात. याचा उल्लेख रामायणात देखील आहे. येथे महर्षी मातंग यांचे आश्रम होते, म्हणून याला मातंग पर्वत असे नाव मिळाले. टेकडीवर जाण्यासाठी छोटासा ट्रेक करावा लागतो आणि त्याला साधारण अर्धा तास लागतो, पण वरून दिसणारे दृश्य त्या मेहनतीचे सार्थक करते. टेकडीवर वीरभद्र मंदिर आहे, जे एक शांत आणि आध्यात्मिक स्थळ आहे. श्री अच्युतराया स्वामी टेम्पल. विरूपाक्ष मंदिराच्या मागील बाजूस मातंग पर्वताच्या पायथ्याशी हे मंदिर आहे. मंदिरात भव्य प्रवेशद्वार, मंडप, गर्भगृह आणि सभामंडप आहे आणि मंदिराच्या भिंतींवर शिल्पकला, युद्धप्रसंग, नृत्यदृश्ये आणि धार्मिक कथा कोरलेल्या आहेत. हे मंदिर भगवान विष्णूच्या अच्युत रूपाची पूजा करण्यासाठी बांधले गेले. आज मंदिर भग्नावस्थेत असले तरी त्याचे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व अबाधित आहे. That's it for today, कारण अजूनही बरेच पॉईंट्स एक्सप्लोअर करणे बाकी आहेत, तर त्यासाठी पार्ट टू पाहायला विसरू नका.